महिला काहीतरी मिळवण्यासाठी बाहेर पडत असतात, असं तिने एकदा भाषणात म्हटलं होतं. तिलाही काहीतरी मिळवायचं होतं, पण ते मिळवण्यासाठी चुकीच्या मार्गाचा वापर केला आणि तो मार्ग तिला तुरुंगापर्यंत घेऊन गेला. व्हिडिओत पुढं काय घडलं पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. हैदराबादमधील सिकंदराबाद रेल्वे पोलिसांनी मालविका नावाच्या एका महिलेला अटक केली आहे. रेल्वे पोलीस अधिकारी असल्याचा बनाव करून एका वर्षापेक्षा अधिक काळापासून मालविका लोकांना फसवत होते. मालविका नालगोंडा जिल्ह्याची रहिवासी आहे. वर्षभर ती सगळीकडे पोलिसाच्या गणवेशातच जायची आणि पोलीस असल्यासारखं वागायची. ही महिला रेल्वेमध्ये चेकिंग करायची, सोहळ्यांमध्ये तसंच नातेवाईकांच्या घरी आणि मंदिरातही पोलिसांच्या गणवेशात जाऊन सगळ्यांसमोर मिरवत असायची. पण तिनं जेव्हा स्वतःच्या साखरपुड्यातही पोलिसाचाच गणवेश परिधान केला तेव्हा तिच्या होणाऱ्या नवऱ्याला संशय आला. त्यामुळे तिचं पितळ सगळ्यांसमोर उघडं पडलं. पण जवळपास एक वर्ष पोलिसांची खाकी वर्दी परिधान करून ती अधिकारी असल्याचा बनाव करत फिरत राहिली तरी तिला कोणी पकडलं कसं नाही. हैदराबादच्या LB नगरमध्ये तिने RPFचा गणवेश शिवून घेतला. सिकंदराबादमध्ये RPFचा logo, star, shoulder badge, belt आणि बुटांची खरेदी केली. त्यानंतर तिने एक बनावट ओळखपत्रही तयार केलं. विशाखा डिव्हिजनमध्ये खरी नोकरी लागल्यासाठी तयारी तिनं केली होती, असं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मालविका एका वर्षापासून नालगोंडा सिकंदराबाद मार्गावर तोतया SI बनून प्रवास करत होती. तिनं 3 जानेवारी 2019ला बनावट ओळखपत्र तयार करून घेतलं होतं. त्यावर जे मालविका सब इन्स्पेक्टर लिहिलं होतं त्याच्या मागच्या बाजूला ब्लड ग्रुप आणि पत्ता लिहिलेला होता. मालविका रेल्वेचं चेकिंग करते हे पोलिसांना समजलं होतं. विशेष करून ती पालनाडू एक्सप्रेसमध्ये चेकिंग करायची. एक वर्षापासून SI रेल्वेमध्ये चेकिंग करायची, पण कोणालाही याबाबत समजू शकलं नाही. SP Salima यांनी त्यामागची कारणे सांगितले. मालविका कुठंही जायचं असलं तरी ड्रेस कोडमध्येच जायची. ती पोलिसाच्या गणवेशातच मंदिरात जायची, त्यामुळे तिच्यासाठी विशेष पूजेचं आयोजन केलं जायचं. नातेवाईकांच्या विवाह सोहळ्यातही ती ड्रेस कोडमध्येच जायची. ती खूप व्यस्त असते आणि ड्युटीवरून थेट कार्यक्रमात आल्याचं ती भासवायची, असंही पोलिसांनी सांगितलं.